एक आणि चार नारळ. Vishal bandri आणि sailesh naik. आता काय करते ते बोलते. ज्या ठिकाणी चार नारळ होते त्या चार नारळावर त्याने टफ फाईट दिली तीन नारळाने आणि एक नारळ शिल्लक ठेवला. काट बंद्री टॉस. पाहूया आता काय करतायत ते. डरना नहीं लड़ना, लड़ते रहो लड़ते रहो, जीत किसकी ना हो जाए. वा, अशा रीतीने sailesh naikने त्यांचा श्रीफळ बाद केलं. हो, बस चार नारळ. चला याच्या पुढचे चिठी आवडवते काम चालू आहे.